राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, काल ना बाजारात गेलो मी राजूरला बाजारात. मग ह्या भेंड्या आणल्या ती काल. तर भेंड्या मस्त लागत आहेत मित्रांनो, पण आज आपल्या ह्या भेंड्यात ना वेगळ्याच पद्धतीनं करायच्यात. म्हणजे जशी मसाला भेंडी राहते ह्या चिरून आणि मस्त भरून आज आपण भरून भेंड्या करणार आहेत मित्रांनो. तर चला आज आपण मस्तपैकी भरून भेंड्या करू.
तर भावा बहिणीनो, आता इतक्या सांगितलं का आपल्याला आज भरून भेंड्या करायच्या आहेत, त्यासाठी ना मी ह्या परात घेतले ना, याच्यात धुवून घेते चांगल्या स्वच्छ पाण्यानं धुवून घ्यायच्या अशा, मग अशा निथळवून घ्यायच्या. याच्यात ठेवते मी तोवर मी पाणी ओतून देते. तर आता त्यासाठी ना आपल्याला अशा चिरून घ्यायला लागतील उभ्या. तर कशा चिरायच्या मी तुम्हाला सांगते. ह्या मागचा देठूक आहे नाही का, ह्या कापून टाकायचा आणि मग चिरून घ्यायच्या अशा उभ्या चिरायच्या. ह्या बाया अशा, म्हणजे आपल्याला त्या मसाला काय करायचे त्या याच्यात भरायचा. तर सगळ्या अशा चिरून घ्यायच्या आपल्याला जेवढ्या लागत आहेत तेवढ्या. तर चला मग चिरायचा काम आता. तर आपल्या भेंड्यात ना आता चांगल्या मस्तपैकी चिरून झाल्या ती. तर ह्या अशा चिरून घ्यायच्या मध्यभागीच, ह्या बाया अशा. तर आता याच्यात आहे ना आपल्याला मसाला भरायची, तर काय काय मसाला घ्यायचे ना त्या मी तुम्हाला दाखवते लगेच. त्या याच्यात आपलं सगळं मसाला आहे ती. आणि इकडं शेंगदाणं थोडं वाटून घेतलं ती, शेंगदाणंच भरून करायचे, बेसन पिठातही करतात भरून, पण आज आपण शेंगदाण्यातच भरून करणार आहे. तर हे मी पाट्यावर वाटून घेतलं ते असं बारीक मस्त. मग याच्यात आहे ना आपण हळद आणि ही भुकटी मिरची ही टाकायची थोडीशी, थोडा कांदा लसूण मसाला टाकीत, ते लई नाही टाकीत, आणि चवीनुसार थोडा मीठ. तर मोठाला मीठ होता, लहानला मीठच नव्हता राहिला, मग मी पळपटं वाटून घेतला. मग आपण आता हे आहे ना सगळं असं मिक्स करून घ्यायचा, थोडासा पाणी टाकायचा त्याच्यामध्ये, म्हणजे मग भरताना लई पांगत नाही असं, म्हणजे असं थोडं चिकट होत आहे का नाही, मग त्या भेंड्यांनी चिटकून राहत आहे. तर आपला मसाला आता कालून झाला आहे. ही एक थाट घेतली मी, ते भेंड्यांमध्ये मसाला भरला का मग याच्यात ठेवायचा. त्या बाया असे नाही का याच्यात असा थोडा थोडा भरून घ्यायचा.
सगळ्या भेंड्यांमध्ये असंच भरीत चालायचं थोडा थोडा, कारण त्या भेंडी बारीक राहते म्हणजे त्याला काय लय मसाला नाही लागत. बेसन पिठात अशीच भरून करीत ती, त्या मस्त लागत आहे ती. आपण आज भरून करतोय अशा आडव्या कापून करते ती. तर आपल्या भेंड्यात ना मस्तपैकी अशा भरून झाल्या ती, मसाला भरून झाला भेंड्यांमध्ये. तर मी ना आता चूल पेटून घेते. आपल्याला या तव्यावर करायची ती, कढईतही केलं तरी जमत आहेत, पण मग मी तव्यावरच करणार आहे. त्या कागद घेते, कसं ते माचीच्या काडी ते इजून जाते, मग कागदांना पेटू दे म्हणजे पटकन पेटल. तर आपला हात तवा आहे, ह्या तव्यावर म्हणजे पसरट राहत आहे का नाही तवा, आणि कढई म्हणजे अशी जागीच खोल राहते. पसरट भांडीवर झाकण ठेवला का त्या पटकन उमत ती. तर आपली चुले पेटले आता, तवा तापलाय आता. तर आता मी त्याच्यावर ना तेल टाकीते, चांगला चौकून तेल टाकून घ्यायचा असा. तर मी तेवच करणार आहे. आपल्याला वाटला कढईत करायचं तर कढईतही जमत ती. असा पूर्ण पांगून घ्यायचा तेल, म्हणजे खाली जळती नाही, असं पसरवून घ्यायचं चौकून. आणि तेल मस्तपैकी तापलं आता तेल आहे. मग त्याच्यात आपण ह्या भेंड्या आहेत ना अशा एक एक ठेवायच्या, मग अशा पूर्ण पांगून घ्यायच्या. त्या कढईत कसा अशा जागीच राहतात ना, मग त्या वरच्या पटकन शिजती नाही, खालच्या जळून जात्या ती, त्याच्यामुळं तव म्हणजे मस्त राहते ती. आणि मग याच्यावर 5-10 मिनटं असं झाकण ठेवायचं, त्या काय 5-10 मिनटात लगेच शिजत ती. असं झाकून ठेवायच्या आणि मग परत एकदा पलटी करून द्यायला लागते. तर आपण आहे ना ह्या झाकण काढून एक बार अशा हलवून देऊ, म्हणजे पलटी मारू त्यांनी अशी उलट्या पालट्या करून देऊ, म्हणजे दोन्ही साईड व्यवस्थित शिजते. अशा हलवून द्यायच्या म्हणजे मग पटकन उमत ती. तर आता उमतच आल्यात आपल्या भेंड्या, पण परत एक 5 मिनटं आहे ना आपण असं झाकण ठेवून देते. जाळं लई नाही करायचा, म्हणजे पटकन शिजाय म्हणलं का जाळं कमी करायला लागत आहे, नाही त्या खाली लगेच ह्या मसाले का नाही ह्या चिटकात आहे, मग जळत आहे ते.
आपल्या ह्या भेंड्यात ना आपण 5 ते 10 मिनटं झालं आपण झाकून ठेवली होत्या एक पलटी देऊन. तर पाहू उमल्यात का नाही. तर भेंड्या आपल्या मस्तपैकी ह्या शिजल्या ती. मग अशी पलटी देऊन मस्त 2-3 पलट्या देऊन म्हणजे मग मस्त शिजत ती. तर आपल्या भेंड्या आता जेवणासाठी तयार आहे ती. त्यासाठी आता मी हे ना खाली उतरून घेते. तर शिजल्यात आपल्या भेंड्या, आता हे याच्यावर उतरून ठेवते. तर अशा मस्तपैकी भेंड्या आपल्याला. तर या भेंड्यांमधला मसालासुद्धा हा मस्तपैकी शिजला आहे पा. पण भेंड्यांमध्ये ना तेलच टाकायचा, पाणी नाही टाकायचं. तेव्हा मग त्या मस्त उमत ती. तेलात पाणी टाकला का मग चिकाट होत्या ती, त्याच्यामुळे तेलच वापरायचं. अशा कोरड्या कोरड्या होत्या ती.
तर मित्रांनो, आता मस्त भेंड्या शिजतात आपल्या. आज मटकीचा कालवण आहे, बाजरीची भाकर, रामदासही बसल्या जेवाय, भात आहे. आता भेंड्या कशा लागत आहेत बरं खाऊन पाहू. रामा खाऊन पाहू बरं, मस्त लागत. तर पहा रामा म्हणतो मस्त लागत आहेत. तर मित्रांनो एकदम मस्त भेंड्या झाल्या ती. आणि रामदास आहे ना आज शाळेतच गेला नाही, कालही गेला नाही, त्याच्यात ना गाल सुजलत मित्रांनो. म्हणजे ते गालभुंगा म्हणतात आमच्या गावावरून, बघा त्याला काय शब्द माहीत नाही. मग त्याला काल दवाखान्यात नेलं पण अजून दुखतच ना, मग त्याच्यामुळे तो 2 दिवस शाळेतच गेला नाही. मग बसलाय तोही जेवायला मित्रांनो, या जेवायला सगळी. नियरचा टाईम आहे मस्तपैकी. आता आपण हे मटकी आणि बाजरीची भाकर मस्त लागतात मित्रांनो भेंड्या. आपणही जर कधी वाटलं तर अशा भेंड्या करू शकतात मित्रांनो. तर अशा प्रकारचा आमचा हा आजचा व्हिडिओ मित्रांनो. आता जेवण चालू आहे, कसा वाटला मित्रांनो व्हिडिओ नक्की आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि आपण जर चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, लाईक करीत चला. पुन्हा एकदा सगळेली जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो. भेटू उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद मित्रांनो.